नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे साडेआठ वाजलेत आणि तुम्हाला सांगते, सकाळी उठल्यापासून अक्षरशः सहा वाजल्यापासून अगदी कडक असं ऊन होतं. असं वाटत होतं की सकाळचे नऊ दहा वाजलेत की काय, इतकं ऊन होतं. आणि आता बघा अचानक इतकं असं काळं झार आभाळ आलंय ना, असं वाटतं किती पाऊस पडतंय आणि किती नाही. आणि आता सध्या पाऊस पडायला म्हणजे पडणं गरजेचं आहे, कारण की सगळे शेतकरी पाणी द्यायच्या कामाला लागलेले आहेत. ज्यांनी पेरलंय ना मग उगवायसाठी पाणी पाहिजे, आणि ज्यांचं उगवलंय आता जसं की आता आपलं बघा एक दोन तीन सारं पक्षी खाऊन गेले तर म्हणजे जे जे <coughs> कवळं कवळं असतं ना आपलं मकाचं देठ, ते सगळं मुळी सकट खाऊन जातात. मग कसं होतंय, जर खाली जर चिखल असेल, पाणी दिलेलं असेल, मग ते पक्षी चिखलात जात नाहीत, मग ते पीक राहतं व्यवस्थित. मग सगळ्यांच्या मळ्या सगळ्या दारं धरायचं काम चालू आहे. आणि दररोजच्या दररोज बघा दिवस जाईल तसं हे आपले बघा मिरच्या छान वाढायला लागले तर. आणि सकाळची देवपूजा आणि स्वयंपाक, स्वयंपाक म्हणजे चपात्या वगैरे करून घेतलेल्या आहे आणि चुलीवरती अख्खा मसूर शिजायला टाकले. आणि सगळं उलटं उलटं काम असतंय माझं, कारण की बघा सई परी तर आत्ता उठले ज्येष्ठ, हे गेले सकाळी पहाटेच पाच वाजता मळ्याला. आणि मग नाश्ता करून मग करायचं कोणाला इतक्या लवकर. आणि म्हटलं आता रविवारचंच नाश्ता <coughs> करावं खास असं, कारण की सई दररोज जाणार साडेसहा सात वाजता, मग तिथून तिला काय खायला मिळतच नाही, मग ते मग नकोच वाटतं. मग त्यामुळे म्हटलं चला आज खूप दिवसांनी आप्पे करायचं आहे, म्हटलं चला आता करून घ्यावं. आणि बाहेर आले होते, कारण की शेळ्या इतक्या वरडत होते ना, खूप वरडत होते. मी आल्यावर गप्प बसले. हे जाई जुई तरी आपल्या जुईला डॉक्टर बोलवायचं आणखीन, कारण की तिला चिकन गुन्ह्याचा त्रास आणखीन थोडासा व्हायला लागलेला आहे का नाही. मग कशी बघते तुला, ह्यात नाही यायला, येत ना येत ना येत ना येत नाही. तर हिला ना अजून थोडंसं ना चालायला त्रास व्हायला, जसं माणसाला चिकनगुन्या लवकर कमी होत नाही तसं हिचं काम झालंय. बघू आज डॉक्टर आले तर हिला इंजेक्शन द्यायचं आहे. आणि का वरडत होतं शेळ्या सांगते, हे बघा, असं वातावरण झालंय ना, पूर्ण काळकुट्ट असं वातावरण झालंय. मग शेळ्यांना पाऊस अजिबात सहन होत नसतं, पाऊस शेळ्यांना, मग ते भेतात, पटकन कोरड्या जागेत जायला बोलतात. पाऊस आलं तर मग बांधू, तोपर्यंत थोडं जागा बदल. आणि बघा कसं उकरलंय. तुम्ही सगळे म्हणता अश्विनी यांना प्लेन प्लेन करा, सगळं उकरून धिंगाणा केलाय. जेव्हा ह्यांचं प्रॉफिट व्यवस्थित होईल त्याच वेळेस मी कोबा टाकणार, तोपर्यंत ह्यांना जास्तीचा खर्च करत बसणार नाही. हे असं करतात. हे बघा चांगल्या ह्याचं उकरून उकरून मात्र करून टाकलं ह्यांनी. बसा आता निवांत, चला. आणि आपल्या बागेत ना किती आळूच्या पानाची व्यवस्था केलं तर आ, परत परत येते, किती आळूच्या पानाची व्यवस्था केलं तर होत नाही. आणि आता पावसाने मनानेच असं बघा, तर उद्या परवा आपण <coughs> ह्याच्या वड्या करून टाकू. चुलीवरती अख्खा मसूर शिजायला ठेवले आणि तिकडं दूध ठेवले आणि आता सगळं आता पसारा मला आवरून घ्यायचंय. तर वारं पण भरपूर सुटलंय. आणि याकडं आपलं ना आप्याचं पीठ बघा किती छान असं आंबलंय आणि फुगलंय विशेष म्हणजे. तर पोहे घातल्यामुळं ना पीठ फुगतं. तर रात्रीच मी ह्याच्यामध्ये मीठ वगैरे घातलेलं होतं. तर ह्याला ना व्यवस्थित मिक्स करून घेते.
तर ह्याच्यामध्ये ना कोण कोण कांदा, टोमॅटो, मिरची, गाजर, शिमला मिर्च सगळं घालतात. जेव्हा पोरी लहान होते ना, खास करून परी, तर त्याच्यामध्ये सगळं घालायचे मी, कांदा वगैरे, टोमॅटो सुद्धा बारीक बारीक कापून आणि कोथिंबीर. पण आता कसं आहे, पोरी त्यातला एकही काहीच खात नाहीत, मग सगळं ते काढून काढून घ्यावं लागतं. मग ते काय मला अजिबात परवडत नाही, त्यामुळे मी आता ह्याच्यात काहीच घालत नाही, फक्त मीठ आणि किंचित सोडा घातला मी ह्याच्यामध्ये, आत्ता घातला मी किंचित. तर तुम्ही सगळ्या ज्या ज्या भाज्या आहेत ह्या सगळ्या मी सांगितलेल्या घातल्या तर पण खूप छान होते, अगदी मस्तच होते. पण पोरी खायला मागत नाहीत, त्यामुळे मी अगदी प्लेन करते. आणि इकडे ना चटणीसाठी तयारी रात्रीच करून ठेवले होते, फक्त खोबरं फोडले होते, हिरवी मिरची, लसूण, आलं घेतलंय आणि साखर घेतलंय आणि फुटाण्याची डाळ. तर हे आधी बारीक करून घेते. आणि आपल्या आप्याचं भांड आहे ना, एवढं पॅक करून मी ठेवते एका पिशवीत, तर हे जास्त लागत नाही ना, त्यामुळे मी किचनमध्ये ठेवत नाही, तर बाजूला एका ठिकाणी काढून ठेवत असते, त्यामुळे इतकं पॅक असतं. ह्याला पण मला आता स्वच्छ आधी धुवून घेते, मग आपल्या चटणीच्या आणि आप्याच्या कामाला लागते. तर हे भांडं माझ्याकडे नव्हतं आधी, तर घेऊन पण सात आठ वर्ष झालं माझ्या आईनं मला घेऊन दिलेलं आहे, अगदी दारावरती घेऊन दिलेलं मला हे दोन अडीचशे रुपयाला, मस्त आहे अगदी. तर माझ्या आईची आठवण, जेव्हा जेव्हा मी हे भांडं काढते तेव्हा मला माझ्या आईची आठवण येतेच. म्हणजे सगळं एकदाच ना साहित्य मिक्सरच्या भांड्यात बसणार नव्हतं, जसं की खोबरं वगैरे. तर आधी मी खोबरं बारीक करून घेणार आहे, मग त्याच्यानंतर ना जे का आपली डाळ आहेत ना, फुटाण्याची डाळ, ते सगळं एकत्र घालणार आहे आणि थोडं थोडं करून सगळं बारीक दळून घेणार आहे. आणि कोण कोण ना खोबऱ्याची चटणीची डायरेक्ट फोडणी टाकतात, कोण ताक घालतं, कोण दही घालतं चटणीमध्ये, पण दही ताक वर आमच्या घरात कोणालाच आवडत नाही, फक्त मी वरून साधी फोडणी देते. असंही खूप छान लागतंय आपलं ना खोबऱ्याची चटणी. तर कोण कोण ना अगदी शेंगदाण्याची चटणी पण करतात, जसं की बघा शेंगदाणे सेम असं खोबरं जसं आपण बारीक करतो त्या पद्धतीचं बारीक करायचं आणि त्याच्याच मध्ये हिरवी मिरची वगैरे टाकायचं, लसूण टाकायचं, साखर टाकायचं, अशी चटणी खूप छान लागते. तर मधलं जे आहे गॅस शेगडीवरती जे मधोमध जो आप्पेचा पात्र म्हणजे साचा येतो ना, त्यातलं मात्र पटकन आधी पलटावं लागतं. काय होतंय तिथंच फ्लेम असते ना, करपायची शक्यता असते. तर अगदी मऊ असे लुसलुशीत मस्त आप्पे तयार झालेले. तर इकडे बघा आपलं तडका द्यायला जिरे, मोहरी आणि कढीपत्ता आणि वरून मस्तपैकी ना कोथिंबीर घातलेला आहे आणि मीठ. तर एकदम भारी अशी चटणी आपली तयार होते आवडीनुसार. कुणाला घट्ट चटणी आवडते, कुणाला मीडियम आवडते, तर कुणाला अगदी पातळ पण आवडते. तर खरं सांगते अक्षरशः पुरी असं ना दुपारच्या टायमिंगला अशीच नुसतीच आप्पे खाल्ले जे राहिले होते ते इतकी मस्त मऊ असे आपले आप्पे तयार झालेले होते. तर एका बाजूला पटकन ह्यांना आणि आईला ताट करून दिलं, कारण की मी ह्यांना फोन करून बोलवलं त्यांना, आले आले पटकन आंघोळ करून घेतलं. आणि मळ्यात मोटर चालूच होतं ना, त्यामुळं गडबड. म्हटलं स आधी काय करायचं, सगळे मिळून खायचो. तर आधी गडबडीच्या माणसांना देऊन टाकलं, जसं की सईपरला म्हणा, ह्यांना, आईंना, सगळ्यांना कामाला वाटलं त्यांच्या त्यांच्या लावलं. आणि इथं मस्तपैकी माझं आप्पे खायचं चालू आहे. आणि हे बघा आल्याचा चहा केला सकाळ सकाळी सगळ्यांनाच. तर ताक पण मला करायचं होतं, तर लोणी काय मला आज कडवायचं नव्हतं, उद्याच कडवणार आहे. तर म्हटलं चूल पण बंद आहे, गॅसवरती कडवण्यापेक्षा परतच कडवावं. आणि ताक मुद्दाम का करते रविवारचं, तर सईपरी दुपारचं लस्सी म्हणून पितात आणि चांगली गोष्ट आहे. आता शाळा पण चालू झाली ना, त्यामुळे सईपरीचं ताक पिण्याचं प्रमाण कमी होईल आणि संध्याकाळी देणं जरा अपायकारकच आहे कुठलेही आंबट म्हणजे कुठलाही पदार्थ. त्यामुळे म्हटलं चला ताक पण बनवून घ्यावं. आणि लोणी पण अगदी मस्त असं निघाले, पांढरं शुभ्र. पाच सहा दिवसाचंच लोणी आहे, भरपूर असं निघाले. तर दोन तीन पाण्याने स्वच्छ लोणी मी धुवून घेतलेले. तर एका बाजूला साय पण विरजण लावते, दूध आपलं उकळून घेते आणि त्याच्यामध्येच आपलं ताक घालून मी विरजण लावून घेते. मग दर आठवड्याला त्यातच ना जी साय साठवली असते त्या सायचं मग आपलं असं तूप बनवायचं चालू असते. अख्खा मसूर पण शिजलेली होती चुलीवरती. तर आपलं जिरे मोहरी लसूण खोबरं तिखट मीठ आणि अख्खा मसूर शिजवतानाच ना मी कांदा टमाटर टाकलं होतं, त्यामुळे एकदम बारीक अशी शिजली गेली होती. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, कांदा टोमॅटो कापून टाकण्यापेक्षा. वरनं कपडे आणून ठेवले, एक वर झालं. बारीक कावना पडा लागलाय पाऊस. ते
नाही बाहेर
बाहेर होते, इतकं उशीर कुठे गेलते?
तिथं.
कुठे गेलते? आजी गेले का बाहेर? अडकले कुठे? गोट्यात? गोट्यात बसले आजी. कपडे वाळले काय केले? आत वाळत घालायला लागते का जरा वरले येते. चलो, कुठला लगेच संपला
बघ बघ की.
बघ. तुम्ही पेन संपला की असं टाकून देताय का रिफिल आणून हे करतेस?
नाही बघू काय तर करणार.
हा हा, मग पहिला आम्ही रिफिल घालतो तो सोनू पहिला.
नाही काय तर करणार आहे.
हा
त्याला काय आई त्याच्यावर पॅड लाव करायचं.
नाही आम्ही पहिला काय करायचं माहित आहे का? पेन संपला एक रुपयाला आठ रुपयाला रिफिल असायचा. हा नाही का?
नाही ह्याचं नाही येत ही पुढं.
बरं आहे बाई, तुम्हाला मिळते आता. हा, आणि ते दोघींचा चालू आहे अभ्यास.
काही
आणि काय वर्ब वर्बट्री, अरे बापरे.
वरपटली.
हा, हरणे वगैरे असं केले वे, खूप छान.
हा
इंग्रजीच आहे काय?
हा.
आणि विशेष म्हणजे ना मी सईपरीचा कधीच अभ्यास घेत नाही. मस्त.
कधीच अभ्यास घेत नाही. काय अडचण आली की सई सांगते परीला आणि सई तीच तिचं करते, ते एक बरं आहे का नाही सईबाई? आ मग नाही पोरगी, मग नाही तर करू दे अभ्यास, तिचं चालू दे. कुठला विषय ग?
ही परिसर दोन शिवाजी महाराजांचा आहे सगळं.
असं चला, मला करायचे चहा. तर बघा बागेतनं आणले तुळशी, अशी ना एक सात आठ पानं तुळशीची पानं आणले आणि त्याच्यामध्ये ना आलं घालायचंय आणि सईपरीचं प्रॅक्टिस चालू आहे. जसं की बघा आता दिंडी असते शाळेमध्ये, तर त्यांना एक अभंग दिले, अभंग म्हणजे गाणं दिले, ते गाण्याचं प्रॅक्टिस चालू आहे. तर सईमुळं ना परीचं पण प्रॅक्टिस छान झाले आणि खरंच इतकं भारी सई गाते ना, खूप छान. आणि तिचं पाठ पण झालंय. आणि आता <laughs> म्हटलं सारखं असं एकसारखं ठसका पण यायला लागलाय, त्यामुळे मी दुपारनं व्हिडिओ घेतलाच नाही, बोलायला लागले की ठसका यायला लागलाय. तर तुळशी आलं आणि थोडंसं लवंग वगैरे घालवा म्हटलं होतं, दालचिनी लवंग सुद्धा पण ना चहा खूप छान होतो. गेल्या वर्षी मी मसालाच तयार करून ठेवला होता चहाचा मसाला, मग ह्या वर्षी पण मी ते करून बघणार आहे. तर आता सध्या ना तुळशीचं पान आणि आलं याचा चहा ठेवायला लागले. आणि पाऊस येत होता, कुठलं थोडंसं नुसतं रिमझिम पाऊस येऊन गेला आणि आला नाही काय नाही, असंच येऊन गेला. मला वाटलं आता काल आपल्या ना युरिया घातलंय आणि आता सगळं ते वितळत, तर काहीच नाही. सडा का मोठा पडलाय मग युरिया
नाही बारीक. हे करले ते दयावरून.
दैवाला काय. आणि त्याच ह्याच्यामध्ये आता प्लॉटमध्ये आपल्याला ह्याचं पाणी द्यायचं चालू आहे आणि दिवस रात्र सारखं तिथंच ते चालू आहे. आणि एवढा पावसाळा असून पण इतकं पाणी घ्यायला लागलं ना शेतामध्ये, भरपूर असं पाणी प्यायला लागलंय. आता मका पाऊस पडला तर एक नंबर होत आहे. म्हटलं चला घट्टमोठं छान चहा करून प्यावं. आणि जे ही मी दगडी वस्तू आणले होते ना हे, तर मला वाटतंय ना हे वापरण्याजोगं नाहीये, कारण की माझी आई मला बोलली होती जसं की ते आपलं ते ह्याचं असते बघा, जातं वगैरे असतं, जात्याचं दगड, जातं कसं एकदम म्हणजे जसं खलबत्ता वगैरे दगडी असतो प्युअर काळा दगडाचा, हे ते नाहीये, जात्याचा दगडाचा आहे, पडला की फुटतो. मग हे शो साठीच असणार आहे. एकदा दोनदा मी याला बारीक करून बघितलं, बारीक काय एवढं झालंच नव्हतं. म्हटलं चला डेकोरेशन तर डेकोरेशनलाच होऊन जाते. तर मस्त चहा ठेवलाय आणि एका बाजूला मला ना दिवा पण लावून घेते देवाला. जसजसं सईपरीला कळू लागले, मोठे होऊ लागले, त्या काहीतरी काय बनवायचा प्रयत्न असते. जसं की बघा शनिवारच्या बाजारातून केळी आणली होती ना, तर बनाना शेक पाहिजे होतं असं दोघींचं म्हणणं होतं. तर शिकरण करून खा मी बोलत होते, तर नाही, त्यांना ना मिक्सर चालवायचं होतं. पण दोघीची भांडणं होतील म्हटलं, मिक्सर एकालाही नको द्यायला, म्हटलं मीच करून देते तुम्हाला, फक्त तुमचं तुमचं तुम्ही साहित्य जे घालायचं ते घाला. आणि इथं बघा मस्त आपला तुळशीचा चहा तयार होत आहे. तर एक केळी कट करते, एक साखर घालते, काय तर काय दोघींचं चालूच होतं. मागच्या वेळेस ताईनं बनवलं होतं, त्यामुळे ह्यावेळेस म्हटलं परी तूच बनव. तर हे बघा असे दोन तीन केळं घेतलेले मी आणि साखर मात्र पोरींच्या आवडीनुसार परी घातलेलं आहे, किती गोड पाहिजे तेवढं.
आणि वेलचीची पूड ना आयत्या वेळेस असतेच माझ्याकडे, त्यामुळे काय प्रॉब्लेम येत नाही. आणि मी आधी ना बिना दुधाचंच थोडंसं मिक्सर फिरवून घेणार आहे. म्हणजे काय होते, केळं आपलं थोडंसं बारीक होऊन जातात. सगळं एकत्रच घातलं की नाही थोडंसं मला मागच्या वेळेस जरा अनुभव आला, हाय अशी सगळे केळ्याचे थोडंफार काप होते आणि थोडंफार बारीक झालेलं होतं. आणि त्याच्यानंतर ना मग मी दूध घालत असते. आणि असं पण थोडं एखादं एक केळं राहतंच तुकडं त्याचे, पण पुरी बरं म्हणते चमच्यानं खायला जरा बरं लागतंय म्हणते. तर म्हटलं चला दोघींना करून घ्यावं. आणि तुम्हाला सांगते, दोघीच्या दोघी बनवताना अगदी मधी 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 त्यांचं असतंय. अक्षरशः ग्लास सुद्धा भरून घेताना दोघांचं एवढं लक्ष असतंय की दीदीला जास्त का मला जास्त, असं प्रत्येकांच्या घरी मुलं करतात काय मला सांगा. मागच्या वेळेस एक कमेंट होती, सईपरी भांडतात का गं ताई? तर भांडतात की कुठली मुलं भांडत नाही, सगळ्यांचीच मुलं भांडतात. कितीही समजदार जरी असलं थोडंफार लहान मुलांचं गुण ते भांडखोर स्वभाव असतो ना, तो एकदम बाहेर येतो. जर भावंड असतील ना घरात, त्या घरात ना बघायला नको. तर सकाळी भात वगैरे काय केलेलं नव्हतं, म्हटलं चला भात लावावं. तर तुरीची डाळ स्वच्छ तशी धुवून घेतलेली मी आणि खिचडी बनवणार आहे. जी रात्री बनवली होती ती खिचडी तशी पण मुलांना आवडते, पण जास्तीत जास्त अशा खिचडीला घरात आपल्याला थोडंसं पसंती आहे. तर आधी ना एक शिट्टी काढून घेते, म्हणजे काय होते डाळ भाताबरोबर व्यवस्थित शिजत नाही, त्यामुळे एक शिट्टी मी आधी काढून घेते. म्हणजे मस्त अशी मऊ लुसलुशीत आपली खिचडी तयार होते. आणि डाळ शिजली का मग त्याच्यामध्ये हळद, मीठ, तांदूळ घालून ना पाच शिट्ट्या काढून घेत असते. तर सकाळचे जे खोबरं होतं ओलं शिल्लक, म्हटलं चला लसूण खोबरं माझं संपलेलं होतं, तर बसूनच म्हटलं चला वेळीनच कापूया खोबरं. तर लसूण खोबरं मी किमान ना पाच सहा दिवस टिकावं अशा बेताने मी करत असते. अगदी काम आपलं सोपं होऊन जाते. जसं की बघा कुठलंही काय जरी करायला गेलं पटकन घेतलं रे फोडणी टाकायचं, तर थोडंसं आलं घेतले आणि लसूण पण मी एकदम सोलून ठेवत असते, कशालाही कधीही लागू शकते. त्यामुळं आता जसं की बघा मला आता लसूण खोबरं करायचं आहे, तर निम्मं ह्यातलं लसूण वापरलं रे, निम्मं मी ठेवणार आहे. जसं की बघा काही सुक्या भाज्या वगैरे मला बनवायचं झालं, आपल्या हिरव्या पालेभाज्या, त्यावेळेस लसूण अगदी उपयोगाला येतं. पटकन घेतलं की आपलं करायला येते आणि वेळसुद्धा आपलं भरपूर असं वाचून जाते. मी तर ह्या पद्धतीचं नियोजन लावत असते आपल्या किचनमधलं. कधी कधी ना आईना करमत नाही, मग त्यावेळेस आई काय करतात लसूण सोलू काय विचारतात, त्यावेळेस मी खरंच मी आईना बऱ्यापैकी लसूण देते सोलायला आणि मी पण सोलू लागते. हे बघा असं बारीक आपलं लसूण खोबरं तयार.
नाही आर नाही चावत, नुसतं ती लाडारे अंगावर येते. हा डॉक्टर आले डॉक्टर आले म्हणून तू इंजेक्शन दिलं ना, तू तुला ओळखते घे. साहेब पाच शिट्ट्या करून घे, पाच पाच बरोबर पाच. अरे ते दुसऱ्या दिवशी पण इंजेक्शन होतं म्हणा, त्याला चालाले ना.
अजून पण
मग कुठे गेला होता फिरायला?
ती भ्यायला लागले आई आज.
कुठं?
पावसात पावसात भिजायला गेलो.
महाबळेश्वर, त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर.
बापरे.
ती ही आहे का ते
अगं ही ही काय आहो पेशंट ओळखले ना तुम्हाला.
हे
हळूहळू हळू.
काय
औषध काढतो
आणि तिकडे पाऊस नव्हता?
पाऊस होता जरा कमी होता.
होय ना.
भरपूर असं पाऊस तिथे
हरिश्चंद्रगडा पाऊस भरपूर.
गडावर जाऊन आला काय?
हरिश्चंद्रगड.
चढला वर.
होय चला.
वर काय आहे का तिथे फिरायला?
वर लई जोरात आहे काय,
नुसतं ते पावसाळ्यात ढग आणि हे एवढंच.
लय बेकार,
फोटो मस्त निघते ते.
नाही नाही फिरण्यासारखं काय आहे का तिथे?
लय फिरायला.
पटांगण असं आहे.
होय लय मोठं आहे.
होय,
चढणार गडी पाहिजे हो. नवीन बोला
साईपरला दाखवायची रे गड.
पण चढणार चढाय पाहिजे ना.
मला का होत नाही बघ काय.
नवीन पोरं पाहिजे म्हणजे
आज नवीन नवीन असं हे झालं तुमच्या मला वाटत नाही चढ.
आई आई तिथं कशाला बसताय विचुकाट्या? तिथं नको बसू. हिथं हिथं कशाला बसताय रात्रीचं?
सगळे कोण फिरलं आपल्याला
नको नको हो.
काय मला वाटत नाही.
आमच्या काय करत काढताय मग?
हरिश्चंद्र चकार चढताय मला वाटलं लय बेकार आहे पूर्ण खडाई नाही हो, लय वाटलं बेकार.
तिकड तिकड.
नाहीतर दोघं बी द्यायचा दुसऱ्याच पिल्ल्याला. अरे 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 थांबा थांबा, कुठल्या बघ जाऊ. थांब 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 थांब, कुठलं?
नाही, हिला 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 हिला.
हा बघ दोन्ही सारखे दिसते ते. ह्याला घ्या. डॉक्टर धरायचं असतंय, डॉक्टर आणि मालक. भ्या लागले हो त्याला, कळलंय आता.
पाय पाय धरा, पाय धरा, धरा.
हा हा सापड सापडलं घे की. आई ग विठ्ठला. नाही नाही परवाच लक्षात आहे त्याला.
खाली खाली पाय
परी नको बघू तुझा, जा नको.
मारत
तर मारतील कशाला काय लय हे मला.
कुठं कुठं करायचं?
हो, खाली खाली पाय घ्या मग. सोडा तुम्ही पाय सोडा, पाय सोडा खाली
विठ्ठला
हा.
मुडकत राहतो तुम्ही. हा दोन्ही हातात हा.
कशाला त्याचे हाल हाल करायला.
बरं होत नाही त्याशिवाय. साईज म्हणती कशी आई, सगळे गेल्यात मला सोडून गेलंय आणि मी आले बघा. ते बघायचं मला का होईना.
ते वरडा लागलाय पिल्लू, कारण की बघा दुसऱ्या दिवशी इंजेक्शन होते, त्यांना हा सांगितलंच नाही. आमचा एकदम घरचा डॉक्टर आहे हा. तर परत त्याला थोडं थोडं जाणवू लागलं. कालच्यापासून आम्हाला तो लईच लंगडताना दिसायला लागलाय, म्हणून त्याला परत आज बोलवलंय. तर आता त्याचं कसं उपचार आहे तसं आपण घेऊ आता आपल्या जायचं. त्रास तर त्याला व्हायला लागलाय बघा, असं काय मला वाटे ना, म्हणून म्हणले मी आलेच. आणि तसं पण म्हणजे गॅस चालू आहे, एकीकडे खिचडी भात लावलाय आणि इकडं भाजी गरम करायला ठेवले. आणखीन एक सुकी कुठली तरी भाजी करते, कारण की सकाळचं जे अख्खा मसूर आहे का एवढं शिल्लक आहे, करायची का भाजी मला वाटत नाही गरज, कारण की संध्याकाळी आई आपल्या शक्यतो एक भाकरी दूध खातात आणि भातावरती भात. आज काय खिचडी आहे त्यामुळे भातावरती घ्यायची काही गरज नाही. तर चला मला दोन भाकरी करायची आहेत. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती का नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.